नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने एक सिक्रेट चटणी टाकून मॅगी करणार आहे. अगदी तुम्ही बोटं चाटून पुसून खाल एवढी छान ही मॅगी होणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी शिमला मिरची, टोमॅटो, मॅगी, मॅगी मसाला आणि ही आपली सिक्रेट अशी शेजवान चटणी आहे ती घेतलेली आहे. कढई ठेवली, कढईमध्ये ना तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं, अगदी थोडंसं. आणि त्या तेलामध्ये ना आपल्याला ही शिमला मिरची आणि टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा तेल मी एकदम कमी टाकलेलं आहे, शिमला मिरची आणि टोमॅटो ॲड केलेला आहे. तर स्मेल एवढा भारी येतो ना फ्रेंड्स, आपण जेव्हा हे शिमला मिरची आणि टोमॅटो ॲड करतो ना तेव्हा. तर बघा फिरवून घ्यायचं आहे, थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाणी. तर बघा मी इथे एक ग्लास पाणी टाकते आणि परत पाणी टाकणार आहे. तर बघा कोणाकोणाला ना कोरडी मॅगी आवडते, पण मला थोडीशी म्हणजे नॉर्मल ग्रेव्हीवाली आवडते. तर इथे मी थोडंसं पॅ पाणी परत ॲड केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही एवढी जबरदस्त मॅगी होते ना फ्रेंड्स ही. तुम्ही एकदा नक्की करून बघा ही मॅगी, तर तुम्ही परत परत ना अशीच मॅगी कराल. तर बघा आता हा मॅगी मसाला एक पॅकेट मी टाकून घेतलेला आहे. जो मॅगी मसाला आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पॅकेट आहे ना त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, कारण की वाया जाऊ द्यायचं नाही, विकत घेतलेलं असते त्याच्यामुळे वाया बिलकुल जाऊ द्यायचं नाही. तर बघा फिरवून घेतलेला आहे आणि याला ना उकळी येऊ द्यायची आहे छान अशी. आणि फ्रेंड्स तुम्ही नसेल टाकत तर आवर्जून ही एक गोष्ट टाका, ती म्हणजे तिखट. थोडंसं तिखट टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि मॅगी ही खूप जबरदस्त होते. तर इथे मी अगदीच थोडंसं तिखट ॲड करून घेतलेलं आहे. आपल्या जिभेला ही चव आणते, दुप्पट चव करते, आपल्या जिभेची चव वाढवते. तर बघा उकळी किती छान येत आहे मॅगीची आणि स्मेलही एवढा भारी येत आहे ना, पूर्ण घरामध्ये हा स्मेल दरवळत आहे. तर बघा उकळी आलेली आहे. आता टाकून घ्यायचं आहे आपल्याला या उकळीमध्ये कोथिंबीर. तर कोथिंबीराने सुद्धा आपली जिभेची चव वाढणार आहे, मॅगी ही वाढवणार आहे आपल्या जिभेची चव, त्याच्यामुळे मी कोथिंबीरसुद्धा ॲड केला. आता हे जे मॅगी आहे ना ते मी अशी तोडून टाकत आहे, तुम्ही पाहिजे तर पूर्णसुद्धा टाकू शकता.
छोटे मुलं वगैरे खात असेल ना तर मग ते पूर्ण एक लांब लांब येते ना, तर मग त्यांना थोडं खायला प्रॉब्लेम जाते, त्याच्यामुळे मग तोडून टाकलं तर त्यांनी व्यवस्थित खाऊ शकते. तर इथे मी दोन मॅगी घेतलेले आहे आणि ह्या पॅकेटमध्ये छोटे छोटे तुकडे आहेत ते सुद्धा टाकून घेणार, कारण की आता हा फिनिश झालेला आहे, फॅमिली पॅक होता, तर ते सुद्धा मी हे पूर्ण टाकून घेत आहे याच्यामध्ये. आणि आता याला आपल्याला ना फिरवून घ्यायचं आहे, कमी गॅस करून घ्यायचा आहे, कमी गॅसवरती याला शिजवायचं आहे. तर या आपल्याला याच्यामध्ये परत ना थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, हा मॅगी एकदम टेस्टी भारी होणार आहे. तर परत मी याच्यामध्ये पाणी टाकून घेते. तर फ्रेंड्स त्याच्या आधी ना बघा हा जो मॅगीसोबत मसाला येते ना ते एक पॅकेट मी टाकून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी टाकलं आणि त्याच्यातून सुद्धा मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर बघा मी चम्मचने अशी हलक्या हाताने फिरवून घेत आहे, पाण्यामध्ये त्याला बुडवत आहे. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर बघा आपली सिक्रेट शेजवान चटणी जात आहे याच्यामध्ये. याच्याने एवढी भारी टेस्टी होते ना मॅगी, तर मी म्हणजे मला असं कळकळून सांगू वाटते की तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान होते. तर फिरवून घ्यायचं आहे याला, बघा मी फिरवूनसुद्धा घेत आहे. आणि फ्रेंड्स मला म्हणायचं होतं की तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर प्लेट झाकून घेत आहे, छान पाच ते सात मिनिटे झाकून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटे झाल्यानंतर बघा मॅगी आपली जवळपास रेडी होत आलेली आहे. स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान स्मेल येत आहे. तर बघा थोडंसं याच्यामध्ये पाणी आहे. हां, आणि मी मगाशी म्हटलं की याच्यामध्ये पाणी टाकायचं, तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केली होती फ्रेंड्स, तर ते ना व्हिडिओमध्ये मला म्हणजे ते घेतलं नाही, तर तुम्ही थोडं समजून घ्या. तर बघा पाणीसुद्धा आटलेलं आहे याच्यामधलं आणि आपली ही मॅगी रेडी झालेली आहे. तर मी आता ना प्लेटिंग करून घेते. तर बघा मी प्लेट ठेवली एक आणि त्याच्यामध्ये हे मॅगी टाकून घेत आहे. तर तुम्हाला दिसतानाच खूप भारी दिसत असेल फ्रेंड्स ही मॅगी. तर तुम्ही दोन मिनिटामध्ये मॅगी होते ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं आणखी मिनिटे ॲड करा आणि ही लाजवाब बोटं चाटून पुसून खाल अशी ही मॅगी होते. फक्त दोन मिनिटाच्या जागी थोडे आणखी मिनिटे ॲड करा आणि करा अशी जबरदस्त खायला एकदम भन्नाट चविष्ट मॅगी. तर भेटते तुम्हाला मी अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर माझ्या चॅनलला चेकआउटसुद्धा करा, खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे मी. तर भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुमचे अगदी मनापासून धन्यवाद करते. बाय.